हॉल जाऊ द्या, तुम्हाला हॉलच ताब्यात देणार आहे हे RPM कला अकादमीच्या माध्यमातून. तुमचे जे काही
विशेष करून लोकनेते राजूभाई साबळे यांनी जी RPM कला अकादमी स्थापन केली, त्यांचं मनापासून त्यांनी या कलावंतांना एक उत्कृष्ट आणि मार्गदर्शक पद, तो जर सात स्वरांना एका ठिकाणी बांधू शकतो, तर मग तुम्ही आम्ही सर्व कलावंत एकजूट का होऊ शकत नाही? हा छोटा तो मोठा, याला काही येत नाही, त्याला काही येत नाही.
RPM कला अकादमीचे अध्यक्ष तसेच सर्व समिती सुद्धा या ठिकाणी बसलेले आहे. तर आज आजच्या या बैठकीमध्ये आपण कला अकादमीचा अध्यक्ष निवडणार आहोत.
आणि ह्या मीटिंगच्या माध्यमातून आपण असं ठरवलेलं आहे की एक अध्यक्ष कोर कमिटीसाठी आपण निवडणार आहोत. तर आज त्या अध्यक्षाचं नाव या ठिकाणी घोषित केलं जाणार आहे आणि तो अध्यक्ष या कोर कमिटीवरती चालणार आहे. आणि पुढचा जो आहे RPMचा, तो अध्यक्षाच्या नुसार आपण सगळ्यांनी ते नियमावली बनवून त्याला फॉलो करणार आहोत.
संगीत बहुत इतना वसी, इतना बड़ा है कि उसको सबको एक जगह लाना बहुत मुश्किल काम था, बहुत मुश्किल काम था, क्योंकि सबके विचार अलग अलग, सबकी बातें अलग, सबके ग्रुप अलग।
रखी गई है, जिसमें तो कोर कमेटी का अध्यक्ष घोषित किया जाएगा.
यहाँ मुद्दा रजिस्ट्रेशन का नहीं चल रहा, यहाँ मुद्दा चल रहा अपने को थिएटर का टाइम बढ़ाना और सबको साथ में लेके चलना.
या ठिकाणी आज RPM कला अकादमीचे संस्थापक अध्यक्ष तथा लोकनेते राजूभाई साबळे यांचं या ठिकाणी मी स्वागत करतो आणि त्याचप्रमाणे आमचे मराठवाड्याचे नेते सुनीलजी खरात, आमचे जिल्हा अध्यक्ष दिनेशजी गवळे, शिरसाट सर, घोरपडेजी.
छत्रपती संभाजीनगर औरंगाबाद शहर जिल्हा कार्यकारिणी स्थापना विषयी अध्यक्ष निवडीबाबत त्यांना काही सांगू इच्छितो की अध्यक्ष हा असा असावा की सर्व जेवढे आपले खालचे ग्रुपचे किंवा वरचे कोर कमिटी त्यांचा आदर करणारा असावा आणि पुढील जे रंगभूमी असेल आणि मागचे जे काही कुजबूज करणारे जे लोक असेल यांचं म्हणजे यांना बोलत बसण्यापेक्षा किंवा त्यांना प्रत्युत्तर देण्यापेक्षा त्यांनी पुढं आपल्याला कसं जाता येईल याच्यासाठी त्यांनी पुढं काही उपाययोजना राखावी आणि सगळ्यांना सोबत घेऊन एका मंचावर RPM कला अकादमी या ठिकाणी आणावं.
का शुक्रिया अदा करता हूँ, स्वागत करता हूँ कि आज आपने अपना कीमती वक्त निकाल कर हमारे लिए RPM कला एकेडमी के लिए अपना कीमती वक्त दिया है और यहाँ पर आए हैं. आज जो हम यहाँ पर जमा हुए, उसके पीछे का जो मकसद है, हमारी कुछ दिन पहले से 2-3 मीटिंग हो चुकी है, जिसमें स्टेप बाय स्टेप जो प्रोसेस चल रहा है, जिसमें सबसे पहला स्टेप ये तय किया गया था कि हमारे मुद्दे क्या हैं. दूसरे टॉपिक पे उस मुद्दे को हल करने के लिए एक कमेटी बनानी चाहिए, ये मुद्दा तय हुआ. उसके बाद तीसरे मीटिंग में ये मुद्दा हुआ कि एक कोर कमेटी तैयार की गई है ना. तो कोर कमेटी में टोटल संख्या जो लोगों की थी वो 9 लोगों की संख्या कोर कमेटी बनाई गई, तय की गई. सबको एक अपना अपना अथॉरिटी पावर दिया गया उसमें, और उसको हम किस तरीके से अमल में लाएंगे, कल पांडव मामा के गीत संगीत क्लब पे उसकी जो है पूरी चर्चा कर दी गई. आज का जो मीटिंग है, इसका जो उन्वान है, जिसका डिस्कशन यहाँ पर होने वाला है, हम उसी टॉपिक के ऊपर आज बात करेंगे. इस टॉपिक के अलावा कुछ ना डिस्कस करते हुए सिर्फ उसी टॉपिक पे करेंगे. आज का जो RPM कला अकेडमी का जो चर्चा है, इसमें हमें एक अध्यक्ष को चयन करना है कि हमको चुनना है कि किसको हम अध्यक्ष बनाएं. वो अध्यक्ष का काम ये रहेगा कि वो कोर कमेटी के अंडर में काम करेगा. कोर कमेटी तय करेगी कि इसको किस तरीके से हम आगे बढ़ाएंगे, किस तरीके से RPM को हम हमारे इस्तेमाल में लेंगे, है ना. क्योंकि हमारे मुद्दे तो बहुत सारे हैं, एक एक मुद्दा जो है अगर डिस्कस करते जाए तो पूरा दिन कम पड़ेगा.
म्हणून आजची RPM कला अकादमीची महत्त्वपूर्ण बैठक या ठिकाणी अध्यक्ष या पदासाठी, या औरंगाबाद शहर जिल्ह्याच्या महत्त्वाच्या अध्यक्षपदासाठी आपण आज त्यांची निवड करणार आहोत. त्यासाठी आपण सर्व कोर कमिटी आणि आपले सर्वच या ठिकाणी त्यामध्ये असं ठरवलं की अध्यक्षपद अशा व्यक्तीला गेलं पाहिजे की ज्यांनी सगळ्याला घेऊन चाललं पाहिजे, सगळ्याचा सन्मान त्यांनी केला पाहिजे. हे जाळं जे आहे, कारवा आहे ना, हा वाढत चालणार आहे. त्यामुळे RPM कला अकादमीचे जे काही अजेंडा आहे, जो काही ठरवलेला अजेंडा आहे की जे काही कार्यक्रम असतील, ज्यांना खरंच या क्षेत्रामध्ये आवड असेल अशा लोकांना आपल्याला पुढे आणायचं आहे. जे जुने लोक असतील, जे मातंबर असतील या क्षेत्रामध्ये, त्यांचा अनुभव सुद्धा आपल्याला घेऊन चालायचा आहे या ठिकाणी आला. आणि आमचे आपल्या सर्वांचे चाहते, आपल्या दिला प्रत्येक याच्यातलं मनातले एक आज रशीद भाई यांना आज आपण अध्यक्षपदाची धुरा दिली, म्हणून आज त्यांचं या ठिकाणी आपण स्वागत करूया. शासकीय पदावर या ठिकाणी असताना या ठिकाणी नो पॉलिटिशियन ना काही, एक एन्जॉय RPM कला अकादमी जे आहे या ठिकाणी मग ॲक्टिंग आहे, डान्सिंग आहे, चित्रपट आहे, तुमचे सर्वच जे जे कला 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 असेल ते सर्वच या RPM कला अकादमीच्या माध्यमातून येणार आहे. म्हणून रशीद भाईंना निवडण्याचं कारण म्हणजे त्यांच्यातले जे काही गट्स आहेत, कॅपेबल आहेत, सगळ्या गोष्टी ते काही शो लावत नाही, एक लक्षात घ्या, ते शो लावत नाही, पण त्या शोला ते काय जेवढी मदत करतायत ते मदत करतात. मला असं वाटतं की अशा व्यक्तीला आपण खरंच तन मन धनातून आणि आपल्या विचारातून आणि त्यांची जी विचारशक्ती आहे ते आपण सगळ्यांनीच बघितलेलं आहे. आमचे रऊफभाई असतील, इरफान सर असतील, दीपकजी कुमार असतील, सगळ्यांनाच माहीत आहे. म्हणून आपण रशीद भाईंना आजपासून RPM कला अकादमी अध्यक्षपदी त्यांची आपण आज निवड करतोय. ही निवड 1 वर्षाची राहणार आहे. यानंतर त्यांनी जर कंटिन्यू चांगलं त्यांचं काम जर असेल तर पुढे कंटिन्यू सगळ्याच्या विचाराने आपण त्यांना कंटिन्यू सुद्धा करू शकतोय. आणि त्या नियम आणि अटीनुसारच आपल्याला कार्य करावं लागेल. त्यांनी कुठल्याही एखाद्या पक्ष म्हणा किंवा एखादी NGO म्हणा, जिथं जर नियम अटी नसतील, जिथं शिस्त नसेल तर ते काहीच उपयोगाचं नाही. त्यामुळे नियम अटी पण महत्त्वाच्या असतात. नियम अटीला धरूनच आपण आपलं कार्य पुढं घेऊन जाणार आहोत. तर अशा माध्यमातून मी परत एकदा रशीद भाई यांची जी अध्यक्षपदासाठी जी निवड झालेली आहे, तर त्यांनी त्यांचे जे काही 11 पदं असतात, उपपदं वगैरे, म्हणजे उपाध्यक्ष असेल, सचिव असेल, कार्याध्यक्ष असेल किंवा संघटक असेल, कोषाध्यक्ष असेल, ते ह्या सर्वांची टीम कोर कमिटीच्या माध्यमातून आपण बसून कोणाला उपाध्यक्ष करायचं, कोणाला सचिव करायचं हे तर करणारच आहोत. पण दुसरा आणखीन एक महत्त्वाचा मुद्दा, आपल्यामध्ये ऑपरेटर आहे, ऑपरेटरची पण गरज लागते. आपल्यामध्ये दोन्ही ऑपरेटर आपण ठेवूयात ज्यांना खरंच ऑपरेटिंग जमते. मग एखाद्याचं गाणं जर खराब करायचं असेल तर तो त्याच्या ऑपरेटिंगमध्ये तो त्याची चाल दाखवून देतो. म्हणजे ते गाणं कसं करायचं, तुम्हाला ऑपरेटिंग कसं करायचं, आवाज कुठे न्यायचा, काय न्यायचं, हे त्याच्या हातात असतं. पण त्याला माहिती आहे, एखाद्याने कोणाला सांगितलं असतं त्याच्या गाण्यामध्ये थोडंसं हे कर, तो ऑटोमॅटिकली तो त्याच्या पद्धतीने करून घेतो. म्हणजे हे असं करू नका, तुम्हाला पूर्णपणे त्याचं गाणं होऊ द्या, त्याला मस्त, त्याला तुमचं जे काही ऑपरेटिंग तुम्हाला करता येईल ते ऑपरेटिंग करा. त्या ऑपरेटिंगमध्ये अशी चालबाजपणा करू नका. त्याच्यानंतर दुसरा मुद्दा येतो ॲडव्हर्टाइजमेंटचा, तिसरा येतो तुमचा साऊंडचा. साऊंडही आपण असं करा की आता हे जे हॉलवाले त्यांना साऊंड आपल्याला घेऊन जावं लागतो तिथे. मग हॉलचं भाडं काही नसतं, फक्त ते याच्यासाठीच घेतो, त्याचंच काम आहे साऊंड देणं आपल्याला चांगल्या प्रकारे, उत्कृष्ट दर्जाचा साऊंड तो पण. दुसऱ्या तुम्ही पुन्हा नाशिक इकडे जाऊन बघा, त्यांचे साऊंड बघा त्या हॉलमध्ये, यांना दुसरं साऊंड लावायची गरज नसते, पण इथे मारले ते हॉलवाले.
अध्यक्षता आपल्याकडे आता झाले तयार, त्यामुळे आता काही आपल्याला आता भीतीचं कारण नाही. त्यामुळे आता उद्यापासून आपण खऱ्या अर्थाने RPM कला अकादमीच्या कार्याला सुरुवात करणार आहोत. आणि जे काही छोटे मोठे तुम्ही ते प्रॉब्लेम सांगितले, त्यांचं जी टायमिंगचा असेल, तुमच्या फीच्या संदर्भात असेल, तर हे आपण सर्व उद्यापासून चालू करणार आहोत. उद्याचे महत्त्वाचा दिवस आहे, म्हणजेच दसरा आहे, विजयादशमी आहे, धम्मचक्र अनुप्रवर्तन दिन आहे. 1 तारखेला आपलं 2 तारखेला परत गांधी जयंती आहे. म्हणजे असे 2-4 मिळून सगळे ते एकत्र आलेले आहेत. त्यासाठी तुम्हा सर्वांना शुभेच्छा देईल. आणि दुसरीकडं पूरग्रस्त भाग आहे, ज्या ठिकाणी महाराष्ट्र राज्याची फार दयनीय अवस्था झालेली, आपत्ती आलेली, नैसर्गिक आपत्ती आलेली, त्यामुळे त्या लोकांमध्ये पण आपल्याला चांगला एक RPM कला अकादमीच्या माध्यमातून काय करता येईल तेही आपण विचार करूयात. आणि मला असं वाटतंय की लवकरात लवकर आपण एक RPM कला अकादमीचा बेस्ट शो, प्रोफेशनल आणि चांगल्या पद्धतीचा या शहरामध्ये पहिला कार्यक्रम तो आपण सर्व मिळून देणार आहोत. त्यामुळे एक महिना जरी लागला तरी चालेल आपल्याला, पण चांगला उत्कृष्ट कार्यक्रम देणार आहोत. त्यामध्ये सगळेच जे काही ऑर्गनायझर, डायरेक्टर असेल, क्लासेस असतील वगैरे, त्यांना प्रत्येकाला आपण त्या ठिकाणी संधी उपलब्ध करून देणार आहोत.
मैं डॉक्टर MS Hashmi. आज बड़ी खुशी हो रही है कि RPM कला एकेडमी एक संस्था जो स्थापित की गई है, 4 सितंबर को ये जो इसका प्रोसेस शुरू किया गया था और हम आज जो है बड़ी उत्तेजित है इस चीज़ के लिए कि हम एक अध्यक्ष तय कर चुके हैं. अध्यक्ष तय करने से पहले हमारी राजू भाई साबड़े जो हमारे संस्थापक अध्यक्ष हैं, इनसे आपस में बहुत देर तक के बातें चली, जिसके ऊपर हमने एक डिसीजन लिया कि RPM कला एकेडमी के लिए सबसे पहले एक कोर टीम तैयार की जाएगी. कोर टीम में टोटल 9 यानी कि 9 लोग जो है सेलेक्ट किए गए और उनको 9 लोगों को एक कोर टीम का पद दिया गया. कोर टीम में मुझे जो है सारे मेंबर्स बता रहे हैं कि आप एक इसको जो है चेयरपर्सन के तौर पे रूट कीजिए, तो वो आगे चर्चा में आएगा कि उसको कैसा करना है. आज जो है मेरे को बड़ी खुशी हो रही है कि मेरे बड़े भाई शेख अब्दुल रशीद साहब को कोर मेंबर्स द्वारा और अब हमारे राजू भाई साबड़े द्वारा उनको अध्यक्ष पद का चयन किया गया है. और हम सब उम्मीद करते हैं कि जो भी कलाकार है, शहर के हो, स्टेट के हो या चाहे नेशनल लेवल के कलाकार हो, जो भी उनकी दुविधाएं हैं, जो भी उनको मुश्किलें आ रही हैं कला प्रदर्शित करने के लिए, तो वो प्रॉब्लम का सॉल्यूशन हम जो है हमारे RPM कला एकेडमी द्वारा उसको सॉल्व करने की पूरी कोशिश करेंगे और हम सब एक साथ मिलके उन सब प्रॉब्लम्स को लड़ेंगे. अभी सबसे बड़ा मुद्दा जो करंट में आया है थिएटर्स के बारे में, उसके ऊपर काफ़ी चर्चाएं शुरू है. जल्द से जल्द अगली मीटिंग ली जाएगी. हमारे अध्यक्ष द्वारा भी जो है उस बारे में जो है पूरी चर्चा की जाएगी.
सर, RPM का लॉन्ग फॉर्म क्या है?
रिपब्लिकन पार्टी ऑफ महाराष्ट्र कला एकेडमी जो है यहाँ पर एक स्थापित संस्था की गई है, RPM Kala academy Republican Party of Maharashtra के अंतर्गत.
मैं शेख रशीद आज बड़ा खुशकिस्मत हूँ कि राजू भाई ने मुझे RPM कला अकादमी का जिला सदर बनाया है. थोड़ा सा मैं खुश भी हूँ और थोड़ा सा मैं नर्वस भी हूँ कि भाई अब इतनी बड़ी जिम्मेदारी मेरे भाई ने मुझे दी है, उसके लिए मुझे बड़ी कसौटी लगाना पड़ेगी.
आज शासकीय सुभेदारी विश्रामगृह या ठिकाणी RPM कला अकादमीची महत्त्वपूर्ण बैठक संपन्न झाली. ही बैठक RPM कला अकादमीचे औरंगाबाद शहर जिल्हा अध्यक्षपदी शेख अब्दुल रशीद भाई आदींची निवड करण्यात आलेली आहे.